हाय व्ह्युअर्स, आज आपण हिरवी मिरची टोमॅटोची भेंडी करणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो भेंडी चिरून घेतलेली आहे गोल गोल. पहिला स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि मग गोल चिरून घेतली आहे. इथे घेतलेले आहेत मी दोन टोमॅटो बारीक चिरून. इथे घेतलेले आहेत पाच मिरच्या हिरव्या आणि आठ ते सात लसणाच्या पाकळ्या आणि मिक्सरला वाटून घेतलेले न पाणी टाकता. हे पहा, तर भेंडीच्या भाजीसाठी मी टाकते एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, एक चिमूट हिंग. आता जिरे मोहरी आपण छान अशी तडतडू द्यायची आहे. हे पहा, जिरे मोहरी छान तडतडली. आता आपण ही हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. हे मी जाडसर वाटलेलं आहे, पेस्ट नाही आहे ही. आता आपण छान अशी परतून घ्यायचं आहे हे, म्हणजे लसूण मिरचीचा कच्चेपणा जाईल. हे पहा, आता आपण लालसर झालेला आहे लसूण. आता टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो आता आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे, तेलामध्ये मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. टोमॅटो शिजतोय तर आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आता टोमॅटो मऊ होऊ द्यायचा आहे. हा टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे दोन तीन मिनिटातच. तर आता आपण काय करायचं आहे ना, भेंडी आपण ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये. जी भेंडी आपण गोल गोल चिरून घेतली ना ती, हे अर्धा किलो भेंडी आहे. आता आपण भेंडी मस्त अशी मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे भेंडीमध्ये. तर आपण भेंडीमध्ये मीठ टाकल्यानंतर ना भेंडी छान अशी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आपल्याला, नाहीतर आपले जे मसाले आहेत ते करपून जातील.
पहा, आता आपण मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात आपण झाकण ठेवून ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. पहा, इथे मी झाकण ठेवलेलं आहे. हे पहा, पाच मिनटं झाले झाकण ठेवून आपण. आता आपण ही भेंडी मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. भेंडी शिजायला दहा मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता आपण ही अजून पाच मिनटं शिजवून घेणार आहे लो फ्लेमवर. हाय फ्लेम केली ना तर मिरची जी मिरची लसूण आपण वाटलं आहे ना ती खाली चिटकून खराब खराब होते, करपट लागते. त्यामुळे लो फ्लेमवरच भेंडी शिजवायची आहे. हे पहा, आता अजून पाच मिनटं झालेली आहे आणि आपली जी भेंडी आहे ना ती छानपैकी शिजलेली आहे. आता ही भेंडी आपली रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, एकदम इझिली कट होते. आपली भेंडी शिजलेली आहे. आता ही भेंडीची भाजी आपली रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्युअर्स, आपली टोमॅटो आणि हिरवी मिरचीची भेंडी तयार आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि गार्निश केलेलं आहे. कसं दिसतंय? दिसते ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही मस्त अशी भेंडी तुम्हीही बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.